राजपूत भामटा समाजाविषयी लक्ष्मण हाकेंनी वादग्रस्त विधान केल्याने पुणे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन त्यांचा निषेध करण्यात आला. राजपूत समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या लक्ष्मण हाके यांच्यावर शासनाने तात्काळ योग्य ती कारवाई करावी या स्वरूपाची मागणी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी निवेदनाद्वारे पुण्याचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड शहर व राजपूत समाज सभा पुणे या संस्थेच्या माध्यमातून करण्यात आली. सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी वाशिममध्ये एका चॅनलच्या माध्यमातून लक्ष्मण हाके यांनी राजपूत भामटा समाजाबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील राजपूत समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. लक्ष्मण हाके हे ओबीसी आरक्षणाच्या नावाखाली क्षत्रिय मराठा समाज व क्षत्रिय राजपूत समाजाला टार्गेट करत समाजा समाजात तेढ निर्माण करण्याचे चुकीचे काम करत आहेत. अशा समाजद्रोही व्यक्तीला महाराष्ट्रात फिरण्यावर तात्काळ प्रभावाने बंदी घालावी. लक्ष्मण हाकेच्या चुकीच्या विधानामुळे महाराष्ट्रातील राजपूत समाजात प्रचंड रोष निर्माण झालाय. यासाठी राज्याच्या गृह विभागाकडून उचित कार्यवाही होणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून राज्यातील सामाजिक अस्थिरता बिघडून शांतता भंग होणार नाही. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हाकेंना पाठीशी घालून त्यांच्यावर उचित कार्यवाही न केल्यास त्यामुळे राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याला पूर्णपणे हाके व राज्य सरकार जबाबदार राहील, अशा प्रकारचा इशारा यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आलाय. याप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम यांना निवेदन देताना राजपूत समाज संघटन पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष ठा शिवकुमार सिंह वैस, राजपूत समाज सभा पुणे उपाध्यक्ष हेमलता परदेशी, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष करणी सेना विलास कच्छवे, शिवसेना उबाठा नांदेड जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्राचार्य राम चव्हाण, ॲडव्होकेट डॉक्टर श्रीराम परदेशी, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना राणा अशोक इंगळे, मनोहर पाटील, निवृत्ती चव्हाण, संचित परदेशी यासह इतर समाज बांधव उपस्थित होते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट डॉक्टर श्रीराम अशोक सिंह परदेशी. आम्ही राजपूत समाज संघटनेचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालय पुणे इथं आलेलो आहे. त्याचं कारण म्हणजे बेताल वक्तव्य करणारा ओबीसी ओबीसी समाजाचा नेता म्हणवणारा लक्ष्मण हाके यांनी क्षत्रियाला कुठल्या प्रकारे टार्गेट केलंय ते आपणच पहा. कारण आधी त्यांनी मराठा समाजाला टार्गेट केलं आणि समाजाचं आरक्षण मागायचा अधिकार संविधानाने सगळ्यांना दिलेला आहे, तर तो अधिकार तुम्ही मागा, परंतु कोणत्या समाजाला टार्गेट करू नका. राजपूत समाज संघटना मराठा समाज यांना टार्गेट करून बेताल वक्तव्य करणारा हा जो लक्ष्मण हाके आहे तो किती ज्ञानी आहे हे आम्हाला माहित नाही, परंतु आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही त्याच्या विरुद्ध निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की याच्यावर स्ट्रिक्टली ऍक्शन घेतली पाहिजे. कारण समाजा समाजामध्ये वाद करणं, भांडण लावून देणं असा हा काम करत आहे लक्ष्मण हाके. अरे लक्ष्मण हाके, तुम्ही ओबीसी बद्दल बोला फक्त, ओबीसीच्या आरक्षणाबद्दल बोला, परंतु इतर समाजाला टार्गेट करू नका. इतर समाजाला टार्गेट केला तर तुम्हाला खूप महागात जाईल, कारण क्षत्रियांचं योगदान या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये सगळ्यात जास्त आहे. क्षत्रिय मराठा समाज आणि राजपूत समाज यांनी या देशासाठी भरपूर योगदान दिलंय आणि या समाजाला टार्गेट करणं याचा अधिकार तुम्हाला कुठल्याही प्रकारे दिला नाहीये. तो अधिकार तुम्ही स्वतःहून घेण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुम्हाला जिथं तुम्ही दिसताल तिथं आमच्या समाजाच्या वतीने काळं फासण्यात येईल. कारण तुमचं वाक्यच असं आहे, बेताल आहे की ते काळ्या फासण्याच्याच लायकीचं आहे. म्हणून लक्ष्मण हाकेचा मी माझ्या समाज संघटनेकडून अध्यक्ष शिवकुमार सिंह बायस, हेमलता परदेशी यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो लक्ष्मण हाकेंचा आणि तीव्र शब्दात निषेध करतो की लक्ष्मण हाके मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रामजी की जय सियाराम. मी डॉक्टर प्राध्यापक राम चव्हाण. या बेताल वक्तव्य करणाऱ्या हाकेच्या वक्तव्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व राजपूत बांधव भगिनी आज जिल्हाधिकारी का कार्यालय पुणे येथे येऊन जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे की गृहमंत्र्यांनी या हाकेसारख्या मूर्ख माणसावर दंडात्मक कारवाई करून त्याच्यावर नाही का योग्य ती कार्यवाही करावी, या संदर्भात आम्ही आम्ही निवेदन द्यायला आलो होतो. आणि याबाबत जर या कलेक्टर महोदयांनी गृहमंत्रालयाच्या माध्यमातून जर काही कार्यवाही झालेली नसेल तर हा राजपूत समाज खवळलेला आहे आणि या खवळलेल्या समाजाच्या रोषाला या हाकेला बळी पडावा लागेल, याचा आम्ही त्याला सक्त ताकीद देतोय, वॉर्निंग देतोय. जय राम, जय श्रीराम, जय.